Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आता चहा घ्यायचा आहे, पण त्याच्या आधी म्हटलं घरं वगैरे पुसून घेऊ, कारण उद्या आमच्या गावची जत्रा आहे, खंडोबाची जत्रा. तर नैवेद्य वगैरे सगळं करावं लागेल आणि घरं पण पुसले नव्हते, आठ एक दिवस झाले. म्हटलं आज मस्त घरं पुसू. तर चला मस्त घरं वगैरे पुसून घेते. सूर्य बघा कसा मस्त वरती येतोय. मस्तपैकी घरं पुसून झाले, मस्तपैकी चहा घेते आणि स्वयंपाकाची तयारी करते. तर आज आपल्याला काय बनवायचं आहे? आज आपल्याला काय बन
दाल बाटी चूरमा, सुनील भाई चूरमा.
ओगो बाई, आज यांना डाळबट्टी खायची आहे, तर मग आपण डाळबट्टी बनवूयात.
Thank you.
हम्म.
Cut
हम्म? <laughs>
cut cut.
म्हणजे बोर होता का तुम्ही? लगेच बोर होता?
सीन कंप्लीट झालं, कट करून लगेच निघायचं.
एवढे मोठे ॲक्टर आहे तुम्ही? हां, एवढे मोठे.
ॲक्टर नाही मी.
तिला मोड आणायचे म्हणून ती तशी ठेवली, आत ती ठेवून द्यायची दुसरीकडं. थोडं पाणी तिचं निचरत होतं ना. तुरीची डाळ टाकली चालते ना तुम्हाला?
समजा चालतं समजा.
अगो बाई. तर चला मी आता डाळ बनवून घेते.
धारक्या होता ना आता.
ऐसा कैसा धडक्या पुढं देख के चलने का नाही. कसे चालतं
जगात भारी मस्त लागलेली डाळ पण लय मस्त झाली.
खरंच?
हो पक्का.
मस्त जेवण वगैरे झालंय आणि सगळं आवरा किचन वगैरे सगळं आवरून घेतलं. आता वांगे तोडून आणते. आमच्या वांग्याच्या झाडाला वांगे आले काही तर ते तोडून आणते, कारण उद्या चंपाषष्ठी आहे, तर आमच्या गावची जत्रा पण आहे. तर ते भरीत आणि रोडगे बनवतात, म्हणजे कांद्याची पात आणि वांगे घालून भरीत बनवतात. तर भरीत रोडगे बनवण्यासाठी मला म्हणजे बाजरीच्या भाकरीचे छोटे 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 बाजरीच्या भाकरी बनवायचे असे गोल, तर त्याला रोडगे म्हणता. आणि कांद्याची पात टाकून आणि वांगं टाकून भरीत बनवायचं, ते झाले भरीत रोडगे. तर संध्याकाळी तळी भरली जाते. सकाळी गावात नैवेद्य वगैरे ठेवून यायचे आणि संध्याकाळी तळी भरली जाते खंडोबाची, तर त्याच्यासाठी लागतं. मग म्हटलं चला आहे वांग्याच्या झाडाला वांगे तर घेऊन येऊयात. हे बघा बरेच वांगे आलेले, छोटे छोटे काही मोठे मोठे. तर वांगे झाले तोडून, अजून दोन तीन होते पण ते जरा जास्तच छोटे होते, त्यांचा तोडून पण काही उपयोग नाही, मग ते नाही तोडले. आता इथे एक झाड आहे त्याला बघते, याला वाटलं ही काय करते इकडं, हा लगेच आला बघा. याला पण एक वांग आहे. आणि आमच्या आंब्याला मोहर पण आला. हे बघा छोटीशी कैरी, एक साईडनीच आलेला आहे, अजून इकडच्या साईडने नाही आलेला, एकाच ठिकाणी आलेला आहे. तर खूपच लवकर आला आहे, पण एकाच याला आलेला आहे, ह्या कोणत्याच आंब्याला नाही आलेला दुसऱ्या. वांग्यांचं तर काम झालेलं आहे. आता कांद्याची पात संध्याकाळी आणीन. इथं शेजारी नानांचे कांदे तर तिथून कांद्याची पात घेऊन येईन. आत्या असल्यावर या सगळ्या गोष्टी मला नाही करावं लागत, म्हणजे त्या जर असत्या तर मला नसत्या करावं लागलं, त्यांनी वांगे आणले असते, पात पण आणून दिली असती, पण आता त्या नाही तर मला करावं लागणार आहे. जबाबदार व्यक्ती सध्या घरात जबाबदार कोण असेल तर मीच आहे, कारण आत्या सुट्टीला गेले. सो ओटा धुवून घेते आता, बाकी घर वगैरे तर पुसून झाले सगळे, आणि आता ओटा धुवून घेते. वरच्या रूम पुसायचे बाकी, पण त्या थोड्या वेळाने पुसला. आता आधी ओटा धुवून घेते, पण चिकूलाही खराब करीत राहतो इथं, त्याच्यामुळे धुवा लागणार आहे आता. ओटा धुवायचा तर मला लई कंटाळा येतो, पण पाणी खेळायला आवडतं म्हणून ओटा धुते. आता ओटा धुवून झालेला आहे, पण तरी गेली पाणी खेळायसाठी अजून ते पाणी उडू राहिले. काय खाते? चमकीन सीड का pumpkin seed?
Pumpkin seed, राजगिऱ्याचा लाडू, pumpkin seed, sunflower seed.
Sunflower seeds. मला पेरू द्या ना तोडून, मला पेरू खायचा आहे.
देतो ना मॅडम.
दोन जण
<laughs> स्वतःला खायचं असल्यावर दमदार द्या का? हां, दुसऱ्यांना दम धरायचा, आपण त्याला फार दम देऊ देऊ करून घ्यायचं. <laughs> हे कोणतं लॉजिक आहे बाई? बरोबर आहे की नाही? म्हणजे आपला तो बाब्या, दुसऱ्याचं ते कार्ट.
हुशार आहे का तुझं?
नाही नाही, आपलं ते लेकरू, दुसऱ्याचं ते कार्ट है ना. द्या पटकन मला पेरू तोडून द्या. काय काय घेऊ राहिले आज तुम्ही? ते खाण्यापेक्षा ते मुखवास खा ना. खूपच हेल्दी डाएट आहे माझ्या आहोंचं.
नको नजर नाही.
सॉरी,
तू बी काय खायचंय तुला?
टच टच युड नो.
तू खायचं नाही खायचं दाखव.
मला पेरू काय, मला पेरू खायचं आहे. पेरू
मग चल पेरू कापून देतो तुला, काढून देतो. जरी हातात धर थोड्या वेळ, तो पेरू तोडून आणतो तुला.
म्हणजे काम देते व मला. मा काम करतरच तो काम करीन. हां, इथं ह्या भाव चांगला दिसतोय ना. उघड्या डोळ्याने बी दिसतंय, झाकल डोळ्याने बी दिसत नाही. बाबा इथला हा इथं आहे ना तो एक,
मला वाटतं हा जास्त चांगला आहे.
मग काढा ना तो. काय आपल्या कोणता बी खायचाच हो. हळूच काढा, पण आत्याचं झाड नका मोडू बरं का.
व्हिडिओमधून डिलीट करून टाकायचं मोडलं.
<laughs> आम्हाला माहीतच नाही कसं काय मोडलं. आमच्याकडून नाही मोडलं.
हे बाय हे बाय इकडं पाय पाय.
ओ बाई, मी बाई त्या दिवशी असाच काढला होता.
This is called when intelligence meet Sunil.
हुशार. काल नाही मराठी Marathi म्हणत होती, एवढी काहून इंग्लिश झाडू राहिली तुम्ही? मराठीत सांगा जेवढं काही बोलले तेवढं.
धर फोटो काढायसारखा तोडलाय डायरेक्ट. त्याच्यात पेरून यांनी पण खाल्लाय. एवढी जागा कट करून टाक बरं का, ते नको खाऊ.
येस. नाही हो, मी कसं काय खाईन? मायक्रोबायोलॉजी मी कसं काय खाऊ शकते?
बाबो
<laughs> विश्वास नाही का तुम्हाला माझ्यावर? हे घ्या तुमचं तुमचं.
मला पण देशील एखादा पेरूची काप
हम्म, तुम्ही दिला का मला तुमच्यातलं? मी कसं काय देईन?
आणि निघ, दोन्ही मग घेऊन जातो.
हम्म, माझं पेरू द्या द्या, देईन हो तुम्हाला. अहो एक वेळ मी उपाशी राहीन पण मी तुम्हाला देईन.
दे पटकन मग.
<laughs> हा धराव. परत माझ्या भाऊ दिला नाही प्रूफ सहित. छान आहे ना?
हम्म
लय गोड आहे. निब्बर जरी असला ना पण पेरू लय गोड आहे. का विचारलं तुम्ही?
उजवळ फडफड करतोय.
मग त्याला म्हणायचं why my right eyes is फडफडिंग. <laughs> हां मी काय म्हणते ऐका ना,
हम्म.
त्या म्हणायचं why my right eyes is फडफडिंग
Because of coffee I drink. असं यांनी चार पाच हे सांगितले बरं का. त्याच्यातलं काय काय बघ. स्ट्रेस अँझायटी तर मला नाही, काहीच नाही. लॅक ऑफ स्लीप तर अजिबात नाही.
लॅक ऑफ स्लीप आणि तुमचा काही बी
हम्म. त्याच्यानंतर टू मच स्क्रीन टाईम. अगं टू मच स्क्रीन टाईम किती असतो हे नाही माहिती.
टू मच म्हणजे आहेच ना, ऑब्वियस आहे ना.
हा तो आहे चल समज, पण तू तर रोजच आहे ना, मग आजच का होतंय? दुसरं आहे त्याच्यानंतर caffeine. Coffee energy drink can over stimulate your eye muscles. म्हणजे कॉफी तर घेतली होती ना मी काल,
काल घेतली ती ना.
काल ते पण दुपारून घेतली होती आणि ती एकदम स्ट्रॉंगवाली घेतली होती.
हम्म. हम्म.
Because my body is not use to that much caffeine ना, ते असू शकतं.
मग काय तर प्यायची.
न्यूट्रियंट डेफिशियन्सी तर लो मॅग्नेशियम, ह्या बोंग्याला म्हणा लो मॅग्नेशियम होऊ नये म्हणून तर हे खाऊ राहिलो.
<laughs> याच्यात सांगू का, मला मला वाटलेले मला खरे वाटलेले त्यांचे मुद्दे सांगू का? टू मच स्क्रीन टाईम. हा स्क्रीन टाईम काय आपला कमी नाही. टू मच म्हणजे तुम्ही म्हणजे किती असा किती म्हणजे आपला कमीच नाही.
काय उत्तर दिलं हो?
लॅपटॉपवर तुमचा भरपूर आहे आणि मोबाईलवर बी कमी नाही आणि टी व्ही तर पाहतेच, त्याच्यामुळं ते बी असू शकतं. आणि कॉफीमुळं हे दोन तर मला वाटतंय, बाकीच्यावर विश्वास नाही.
अच्छा, बरोबर.
चला मस्त अशी थोडीशी झोप झाली आणि आता चहा टाकते आमच्यासाठी. मस्त चहा खारी खाऊ,
क्या खा रहे हैं हम लोग? एक दिन की छुट्टी.
चाय खारी. चला मस्त चहा वगैरे झालाय आणि आता माझी कांद्याची पात आणायची राहिली तर ती एवढी कांद्याची पात घेऊन येते. हे बघा, हे इकडं नानांचे कांदे, तर इथूनच पात घेऊन जाते. चला मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता स्वयंपाकाची तयारी करते. तर मला कोबीची भाजी बनवायची कोरडी आणि चपात्या बनवायची. तर कोबी कापून घेते. चला माझी मस्त कोबीची भाजी बनवून झाली, चपात्या पण झाले. चला झोपायचं आहे आता, म्हणजे झोपायचं तर नाही आहे आत्या ते नाही तर आम्ही लवकर वरती येतोय. अरे इथं पाले, हे बघ माझं कपाट लावून घ्यावं लागल. पळाली ती.
बाई जाय ना ग तिकडं. आत्या नाही तर आम्ही पण वरती लवकर येतो, कारण आत्या असल्यावर बराच वेळ फिरतो वगैरे, गप्पा चालू असत्या. आता काय मला गप्पा मारायलाच पण नाही, ते तिघं बोलत असते, मी काय बोलू. मग आलो आम्ही लवकरच वरती येतो. मग चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.